मित्रांनो, बिग बॉस मराठी या कार्यक्रमामुळे अभिनेत्री sai lokur घराघरात लोकप्रिय झाली. आजवर तिने अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं आहे. रुपेरी पडद्यावर काम केल्यानंतर वैयक्तिक आयुष्यात तिने दोन हजार वीसमध्ये तीर्थदीप रॉयसह लग्न केलं. लग्नाच्या तीन वर्षांनंतर सईने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये एक गोड मुलीला जन्म दिला. गरोदरपणात तिचं वजन काहीसं वाढलं, त्यामुळे सध्या सई शेअर करत असलेल्या पोस्टवर तिला वजन कमी करण्याचे सल्ले देऊन नेटकरी ट्रोल करत आहेत. यावर आता पोस्ट शेअर करत अभिनेत्रीने संताप व्यक्त केला आहे. सई लोकूरला सतरा डिसेंबरला कन्यारत्न प्राप्त झाली. आई झाल्यानंतर अनेकांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला, परंतु काही लोकांनी वाढलेल्या वजनावरून तिला ट्रोल केला आहे. या संदर्भात आता सईने एक पोस्ट शेअर केली आहे. सई म्हणाली, लोकांना जाड आणि बारीक या पलीकडे काहीच दिसत नाही का? महिलांना गरोदरपणानंतर साधारणतः सहा महिने रजा मिळते. या सहा महिन्यात बायका बाळाचं संगोपन करतात आणि त्यानंतर पुन्हा कामाला लागतात. एका आईला कामाला प्रोत्साहन देण्याऐवजी माझ्या वाढलेल्या शरीराबाबत कमेंट करत तुम्ही मला सतत ट्रोल करत आहात. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण कोणत्या प्रकारच्या मानसिकतेत राहत आहोत? एकमेकांना पुढे घेऊन जाण्याऐवजी आपण एखाद्याला खाली खेचत आहोत, अशी संतप्त पोस्ट सई लोकूरने पोस्ट शेअर केली आहे. मात्र तुम्हाला sai lokur ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.